पैठण शहरातील शिवाजी नागरी सहकारी बँकेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे अध्यक्ष रवींद्र काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रेरणा बँकेचे चेअरमन जगन्नाथ काळे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष किरण डोणगावकर, भाऊसाहेब जगताप, व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आवटे, संचालक रामचंद्र काळे, पाशाभाई धांडे, हरिपंडित गोसावी, ॲडव्होकेट किशोर वैद्य, मित्रवर्धन काळे, उदय काळे, राजू टेकाळे, सोमनाथ जाधव, सुभाष परदेशी, श्याम लोहिया आदींची उपस्थिती होती. प्रारंभी बँकेचे मुख्य व्यवस्थापक एजाज पठाण यांनी अहवाल वाचन करून सादर केला. बँकेचे संचालक आणि अधिकारी कर्मचारी यांनी 2024 ते 25 या आर्थिक वर्षात चांगलं काम केल्याने बँकेला 2 कोटींचा नफा मिळाला. आज रोजी बँकेची भरभराट चालू आहे. याचा लाभ सभासदांना मिळावा म्हणून बँकेचे अध्यक्ष रवींद्र काळे यांनी बँकेच्या सर्व सभासदांना 10% डिव्हिडंड जाहीर केला. शेवटी 11 ठराव मांडण्यात आले. या ठरावाला सर्व सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. या प्रसंगी हसनुद्दीन कट्यारे, अंबादास ढवळे, गणेश पवार, यशवंत काळे, कल्याण चौतमल, रामचंद्र कर्डिले, रमेश खांडेकर, सुरेश शेळके, बँकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणपतराव मस्के, व्यवस्थापक संतोष राऊत, हेमलता काळे, सुधाकरराव शिंदे, बाळासाहेब दसपुते, कृष्णा काकडे, जगदीश गोरडे, आशिष पवार, रत्नदीप मुळे, फौजदार जाधव, पवन काळे आदी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.